साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. किनवट माहूर मतदारसंघाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचे काही दिवसांपूर्वी निधन झालं. दिवंगत प्रदीप नाईक यांच्या परिवाराची भेट घेऊन आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी चार जानेवारी रोजी त्यांचं सांत्वन केलंय. किनवट माहूर मतदारसंघाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांचे काही दिवसांपूर्वी निधन झालं. दिवंगत प्रदीप नाईक यांच्या परिवाराची भेट घेऊन आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी सांत्वन केलं. यावेळी भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण जिल्हाध्यक्ष संध्याताई राठोड, प्रफुल्ल राठोड, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष समाधान जाधव तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे वसंतराव सुगावे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष जीवन घोगरे, माधव पावडे तसेच सुहास पाटील डोंगरगावकर, विजयराव राठोड, अरविंदराव पवार, अमित राठोड, छगन जाधव, अनिल तिमनरवार तसेच सुमित राठोड, गुरप्रीत सिंग सोखी, सतीश वाळकीकर यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
या मतदारसंघाचे माजी आमदार आणि आमचे सहकारी प्रदीपजी नाईक यांचं दुःखद निधन झालं आणि त्यांच्या अंत्यविधी समारोहाला मी उपस्थित राहू शकलो नाही. गेले अनेक वर्ष आम्ही एकत्रितपणाने काम केलं. पक्ष विभिन्न असतील, परंतु मी विधानसभेत, ते विधानसभेत, असा सातत्यानं प्रवास चालू होता आणि एका मित्र जाण्याचं दुःख स्वाभाविक आहे होणं, म्हणून त्यांच्या घरी सांत्वन करण्यासाठी मुद्दाम केवळ आणि केवळ तेवढ्यासाठी आलो.
मझहर शेख, सी चोवीस तास, नांदेड.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.